नमस्कार, मी अभिजित करंजुले. आपल्या सर्वांना सूचित करण्याकरता मी आज हा हा व्हिडिओ या ठिकाणी रिलीज करत आहे. आपल्या सर्वांनाच ठाऊक होते, या Ambernath शहरामध्ये भ्रष्टाचाराने खूप मोठं थैमान त्या ठिकाणी घातलंय. आज संपूर्ण Ambernath शहर हे अंधारात त्या ठिकाणी आहे. आज Ambernath मध्ये प्रत्येक रस्त्याला त्या ठिकाणी मोठमोठे खड्डे त्या ठिकाणी आहेत आणि या सर्व गोष्टींच्या विरुद्ध एक आक्रोश म्हणून पंचवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी म्हणजे आजच्या दिवशी आपण Ambernath नगरपालिकेला टाळेबंदीचं एक आक्रोश आंदोलन त्या ठिकाणी करणार होतो. काल रात्री सायंकाळी आठ साडेनऊच्या दर आठ नऊच्या दरम्यान सन्माननीय Ambernath नगरपालिकेचे मुख्याधिकारी यांनी विनंती केली, यांच्याशी एक बैठक त्या ठिकाणी पार पडली. त्यांनी त्या ठिकाणी आम्हाला आश्वासित दिलं आणि पत्र देखील त्या ठिकाणी आम्हाला दिलं. त्या पत्रामध्ये त्यांनी आम्हाला विनंती केली आहे की आपण जे आंदोलन त्या ठिकाणी करणार होतो की त्या तीन हप्त्यासाठी आम्हाला मुदत द्यावी. तीन हप्त्याच्या कालावधीमध्ये जेही आपण त्या ठिकाणी त्यांना प्रश्न त्या ठिकाणी मांडले की आपली समस्या त्या ठिकाणी मांडली, त्या प्रश्नांचं किंवा समस्यांचं निवारण ते येत्या तीन आठवड्यांमध्ये आपल्याला आपल्याकरता करणार आहेत. आणि आपल्याला सूचित करतो की आज जे आपण आंदोलन करणार होतो ते तीन आठवड्याकरता आपण ते स्थगित करतोय. परंतु जर का आपल्याला त्या ठिकाणी परत जर का असं जाणवलं की आपल्याला कुठंतरी फसवणूक होते, आपल्याला न्याय मिळत नाही, तर पुन्हा एकदा कायदा आपल्याला हाताशी घ्यावाच लागेल, आपल्या न्यायासाठी आपल्याला लढाई करावीच लागेल. जय हिंद, जय महाराष्ट्र.